कोण आलंय बघ.
श्री मोगलाजी इरन्ना शिरशेटवार मित्रमंडळ देगलूर यांच्या वतीने दिवाळी निमित्त चहा फराळ कार्यक्रम सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी, वेळ सायंकाळी 5 वाजेपासून, स्थळ साईकुंज, भक्तापूर रोड, देगलूर. याच वेळी सुंदर बतकम्मा सजावट स्पर्धा 2025 बक्षीस वितरण समारंभ. खास आकर्षण होम मिनिस्टर खेळ पैठणीचा.
होम मिनिस्टर खेळ पैठणीचा, लाखो लोकांनी पाहिलेला, हसून हसून पुरेवाट करणारा भन्नाट आणि सुपरहिट शो, कॉमेडीचा बादशहा, कॉमेडीचं वादळ, सुवर्णपदक विजेता अभिनेता श्री ओम यादव पुणे यांचा महिला भगिनींसाठी मनोरंजन आणि स्पर्धा कार्यक्रम प्रस्तुत कॉमेडी तडका, होम मिनिस्टर खेळ पैठणीचा.
आयोजक श्री मोगलाजी इरन्ना शिरशेटवार मित्रमंडळ, देगलूर.
कोण आलंय बघ.
होम मिनिस्टर खेळ पैठणीचा प्रथम पारितोषिक मानाची पैठणी साडी, द्वितीय पारितोषिक पट्टू साडी, तृतीय पारितोषिक ऑर्गेन्झा साडी, उत्तेजनार्थ पाच महिलांना प्रत्येकी एक सिल्क साडी. याचवेळी शाहीर श्री रमेश गिरी नांदेड यांचा तुफान विनोदी मनोरंजनाचा कार्यक्रम सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून. स्थळ साईकुंज, भक्तापूर रोड, देगलूर.
कोण आलंय बघ.
श्री मोगलाजी इरन्ना शिरशेटवार मित्रमंडळ देगलूर आयोजित दिवाळी निमित्त चहा फराळ कार्यक्रम आणि सुंदर बतकम्मा सजावट स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ. या स्पर्धेचं पहिलं बक्षीस 16,666 रुपये, दुसरे बक्षीस 12,222 रुपये, तिसरे बक्षीस 8,888 रुपये आणि उत्तेजनार्थ पाच महिलांना प्रत्येकी 1000 रुपयाचं बक्षीस. देगलूरमधील हजारो महिला भगिनींच्या आग्रहास्तव खास महिला भगिनींसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम. या कार्यक्रमात येणाऱ्या महिला भगिनींना वेगवेगळी आकर्षक पारितोषिकं दिली जातील. चला महिला भगिनींनो, नागरिक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. चहा फराळाचा आणि होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. लक्षात ठेवा, सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर सायंकाळी 5 वाजल्यापासून आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी निमंत्रित आहात. आयोजक आणि विनीत श्री मोगलाजी इरन्ना शिरशेटवार मित्रमंडळ, देगलूर.
श्री मोगलाजी इरन्ना शिरशेटवार मित्रमंडळ देगलूर यांच्या वतीने दिवाळी निमित्त चहा फराळ कार्यक्रम सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी, वेळ सायंकाळी 5 वाजेपासून, स्थळ साईकुंज, भक्तापूर रोड, देगलूर. याच वेळी सुंदर बतकम्मा सजावट स्पर्धा 2025 बक्षीस वितरण समारंभ. खास आकर्षण होम मिनिस्टर खेळ पैठणीचा.
होम मिनिस्टर खेळ पैठणीचा, लाखो लोकांनी पाहिलेला, हसून हसून पुरेवाट करणारा भन्नाट आणि सुपरहिट शो, कॉमेडीचा बादशहा, कॉमेडीचं वादळ, सुवर्णपदक विजेता अभिनेता श्री ओम यादव, पुणे यांचा महिला भगिनींसाठी मनोरंजन आणि स्पर्धा कार्यक्रम प्रस्तुत कॉमेडी तडका, होम मिनिस्टर खेळ पैठणीचा.
आयोजक श्री मोगलाजी इरन्ना शिरशेटवार मित्रमंडळ, देगलूर.
होम मिनिस्टर खेळ पैठणीचा प्रथम पारितोषिक मानाची पैठणी साडी, द्वितीय पारितोषिक पट्टू साडी, तृतीय पारितोषिक ऑर्गेन्झा साडी, उत्तेजनार्थ पाच महिलांना प्रत्येकी एक सिल्क साडी. याचवेळी शाहीर श्री रमेश गिरी, नांदेड यांचा तुफान विनोदी मनोरंजनाचा कार्यक्रम सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून. स्थळ साईकुंज, भक्तापूर रोड, देगलूर.
कोण आलंय बघ.
श्री मोगलाजी इरन्ना शिरशेटवार मित्रमंडळ देगलूर आयोजित दिवाळी निमित्त चहा फराळ कार्यक्रम आणि सुंदर बतकम्मा सजावट स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ. या स्पर्धेचं पहिलं बक्षीस 16,666 रुपये, दुसरे बक्षीस 12,222 रुपये, तिसरे बक्षीस 8,888 रुपये आणि उत्तेजनार्थ पाच महिलांना प्रत्येकी 1000 रुपयाचं बक्षीस. देगलूरमधील हजारो महिला भगिनींच्या आग्रहास्तव खास महिला भगिनींसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम. या कार्यक्रमात येणाऱ्या महिला भगिनींना वेगवेगळी आकर्षक पारितोषिकं दिली जातील. चला महिला भगिनींनो, नागरिक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित राहा. चहा फराळाचा आणि होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. लक्षात ठेवा, सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर सायंकाळी 5 वाजल्यापासून आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी निमंत्रित आहात. आयोजक आणि विनीत श्री मोगलाजी इरन्ना शिरशेटवार मित्रमंडळ, देगलूर.